नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तर चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत बालूशाही. त्यासाठी 1.5 वाटी मैदा चाळून त्यात 1 चमचा बेकिंग पावडर, 1 चुटकी मीठ घालायचं. त्याच वाटीने 1/3 वाटी तूप गरम करायचं आणि ते पूर्ण थंड करून घ्यायचं. मैद्यात एकत्र मिक्स करायचं आणि मैद्याचा असा गोळा तयार झाला की समजायचं तुपाचं मोहन पूर्ण आपल्या मैद्याला लागलेलं आहे. मग यात 1/3 वाटी पाणी घालायचं आणि तेही एकत्र मिक्स करायचं. हे अजिबात ज्या पद्धतीने आपण कणिक घासून घासून मळतो त्या पद्धतीने अजिबात दाबून अशी मळायची नाही. अलगद हाताने फक्त ते एकत्र मिक्स करायचं आणि याचे गोळे पण अलगद हातानेच करायचे, कारण की तरच याचे चांगले लेअर सुटू शकतात. पाहिजे त्या साईजमध्ये गोळे करून आणि याला बालुशाहीचा शेप द्यायचा. या पद्धतीने पूर्ण गोळे करून घ्यायचे. तेल मात्र हलकं गरमच करायचं आणि त्यात एक एक बालुशाही यात सोडून घ्यायची. ही सर्व प्रोसेस कमी गॅसवरच करायची, कारण की फुल गॅस केला तर याला अजिबात लेअर सुटणार नाहीत आणि थोड्या वेळाने हे अलगद वरती यायला लागेल आणि कमी गॅस असल्यामुळे याला लेअर सुटणं खूप सोपं जातं. आणि एक बाजू पूर्ण तळून झाल्यानंतर ही पलटून दुसऱ्या बाजूनी पण कमी गॅसवरच असंच तळून घ्यायचं. बघू शकता याला किती सारे लेयर्स आलेत आणि याला बघितल्यावर असं वाटतंय की हे खारीचेच पीस असतील, पण हे अजिबात नाहीत. आता तर लक्षात आलं हे आहेत आपली बालुशाही. सर्व बालुशाही या पद्धतीने तळून झाली की चाचणी बनवायची. चाचणीसाठी जेवढी मैदा तेवढीच साखर घालायची आणि त्यात अर्ध वाटी पाणी घालायचं. ही चाचणी मात्र चिपचिपी बनवायची, एक तारच्या पुढे न जाता त्याच्या कमीच बनवायची. आणि यात विलायची पावडर किंवा विलायची आणि खायचा ऑरेंज रंग घालून ही चाचणी बनवायची. ही चाचणी मात्र हलकी गरम पाहिजे, म्हणजे तो पाक चांगल्या पद्धतीने लवकर शोषून घेतो. सर्व यात घालून 3-4 मिनटं दोन्ही बाजूंनी चांगली भिजून घ्यायची. जास्त वेळ पण नाही ठेवायचं, जास्त वेळ ठेवलं तर ही बालुशाही खूपच जास्त गोड व्हायला लागते. म्हणून 3-4 मिनटात चांगली हलकी गरम चाचणी असल्यामुळे पाक लवकर शोषून घेतला जातो. सर्व यातून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि पूर्ण यातला पाक पण निथरून घ्यायचा आणि वरतून यावरती काही ड्रायफ्रूटचे काप घालायचे आणि सिल्वर वर्क लावायचं. मग काय, जशी मार्केटला मिळते तशीच आणि खुसखुशीत खूप सारे लेयर्स असलेली ही आपली बालुशाही घरीच तयार झाली आहे. आणि या रेसिपीसाठी लागणारं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही नक्कीच चेक करू शकता.